जोर वाटला, मिठी उडी गेली आणि त्याच वेळी खानाची कट्टी आड राजाच्या मस्तकावरून एका फडत निसटली. दगड चालवला, धाव निघाली, तो बसले खानाच्या पोटात. दादा करत खान कडाडला, कोतळा बाहेर पडला. पण त्याच वेळी कृष्णाजी भास्कर कुलकर्णी धावला, राजाने वार केला, राजे फिरले, कृष्णाजी कापला. तसा सय्यद बंडा पुढे झाला. महाराजांच्या गर्दनीवर पट्टा चालला. तोपर्यंत जीवा भालाच्या दाटपट्ट्याने सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवला आणि इतिहास पुटपुटला, होते जीवाजी पण वाचले शिवाजी. खान पडला. ठरल्या नियोजनानुसार सगळ्यांनी पहिल्या दिंडीत दरवाजा जवळ येऊन भेट गोळा झाला. पहिल्या दिंडीत दरवाजाजवळ सगळ्यांनी पोहोचायचं. राजे पोहोचले, पाठोपाठ एक एक अंगरक्षक गोळा झाला. राजांची नजर भिरभिरली. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ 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 जाताना तर दहा होते. एक कोण राहिलं माग, एक कोण राहिलं माग. अंगरक्षकाने एकमेकावर नजर फिरवली. कुणीतरी अंगरक्षक पुटपुटला, राजा संभाजी कावजी दिसत नाही. संभाजी तो कोठे थांबला, कोठे थांबला तो? तोपर्यंत संभाजी कावजी पाठीमागून धापा टाकत येताना दिसला. राजाने विचारलं, संभाजी कोठे थांबला होता, कोठे रुकला होता? एवढा ऐकल्याबरोबर संभाजीने आपला हात वर केला. त्याच्या हातात अफजल खानाचं मस्तक होतं. ही का काय मागं थांबलो होतो? राजे म्हटले, पण संभाजी हे आपल्या नियोजनात नव्हतं, हे नव्हतं आपल्या नियोजनात. हे नसतं धाडस का केलं, नसतं धाडस का केलं? संभाजी, याला कदाचित तुम्ही खानाचं मस्तक उडवताना पाठीमागून तुमच्या मस्तकावर कुणी वार केला असता तर काय जबाब दिला असता मी तुमच्या आईंना? तुमच्या आई तर म्हणाल्या असत्या, शिवाजी राजांनी स्वतःचा जीव वाचवला पण माझा लेक मात्र खर्ची घातला. नाही संभाजी, एक वेळ अफजल खान नाही मेला तरी चालेल, पण स्वराज्याचा एकही मावळा खर्ची पडता कामा नये. पोटच्या लेकासारखं महाराजांनी आपल्या मावळ्यांवर प्रेम केलं, पोटच्या लेकासारखं. दुपारी अडीच वाजता खान, पावणे तीन वाजता मराठी सैन्य खानाच्या तुडून पुढे लंगडे तोड चालू झाली. खानाचं सैन्य पाठीला पाणी पळत सुटलं. त्यांच्या हाती घोडे, उंट, तलवारी, समशेरी, तोफा सगळ्या तिथंच मराठ्यांनी टिपलं. जवळ जाऊन ताब्यात घेतलं. स्वराज्याची प्रचंड कमाई झाली. आत्मविश्वास किती आहे महाराजांचा बघा. महाराजांना माहिती आहे खान मारणारच आहोत. मारला.
खान येताना चार हजार घोडे घेऊन आलाय. भले दोन हजार घोडी पळून जाण्यात यशस्वी होतील, पण या प्रसंगात आपल्याला दोन हजार घोडे मिळणारच आहेत. पराक्रम दाखवावा लागेल, त्याग करावा लागेल, समर्पण द्यावं लागेल, तेव्हा ध्येय सिद्धीस जाईल. हे यशाचं सूत्र आहे. शिवचरित्र आमच्या पोरांना ते सांगताय. हाताशी काही नसताना महाराज राज्य उभारायला सुरुवात करतात. कारण सबबी विषयच नाही. कोण आहे महाराजांच्या सोबत? तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वर्षाची पोरं महाराज गोळा करतात. दूरवर एखाद्या जंगलात जातात. जंगलातल्या दाट झाडीत या पोरांना तलवारबाजीचं युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण देतात, पण कुणाला कळणार नाही अशा बेतानं. आणि आपल्या जंगलात आत काय चाललंय ते बाहेर कुणाला कळू नये म्हणून शिवबाराजांनी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक पोऱ्या उभा केलेला असायचा. त्याला सांगितलेलं असायचं, कुणी अनोळखी माणूस येताना दिसला की तू नुसता खुनेचा आवाज कर, तुझा खुनेचा आवाज ऐकला की आम्ही तलवारी शमशेर लपवून ठेवतो आणि विटीदांडूचा खेळ चालू करतो, म्हणजे कुणाला कळणार नाही आपल्या आत काय चाललंय ते. त्या दिवशी शिवबा राजांचा खेळ रंगात आला होता. आपल्या सोबत्यांना तलवारबाजीचा युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात होतं. त्याचवेळी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक खुनेचं पोरग टिहळणी करत बसलं होतं. त्याचवेळी त्याला दिसलं एक पंधरा सोळा वर्षाचं रांगडं पोरग येताना. तसं खुनेचं पोर थारवलं, नीट निरखून बघितलं, येणार पोर अनोळखी वाटलं. तसं बसल्या जागेवरून त्यांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज म्हणजे खून. शिवबाराजांना कळवायची, कुणी अनोळखी येतंय सावध राहा. शिवबाराजांनी मोराचा आवाज ऐकला, आपल्या सोबत्याला सांगितलं, अरे तलवारी शमशेर लपवून ठेवा, विटी दांडूचा खेळ चालू करा, कुणी अनोळखी येत आहे. पोरांनी तलवारी लपवल्या, विटी दांडूचा खेळ चालू झाला. तोपर्यंत जंगलाच्या बाहेरच्या झाडावरच ते खुनेचं पोरग टप्प दिशी खाली पडलं होतं. पंधरा सोळा वर्षाच्या त्या रांगड्या पोरापुढे उभा राहिलं होतं आणि त्याला दमात घेऊन विचारत होतं, कोण रे तू? आणि ते पंधरा सोळा वर्षाचं रांगडं पोरग सांगत होतं, रामोशाचा बहिर्जी जी. काय काम काढलं सर? काही नाही जी, राजांना भेटायचं होतं. का बोलू की राजांना, मग सांगतो. ते खुन्याचं पोरग तू थांबतच, मी राजासनी सांगाव घेऊन येतो. खुन्याचं पोरग आत गेलं, राजांना सांगू लागलं, राजा कुणी रामोशाचा बहिर्जी आलायचे. राजा म्हणले ते पाठवू ना. बहिर्जी आत आला, राजांपुढे उभा राहिला. राजाने विचारलं, काय काम काढलं सर? तसं बहिर्जी म्हणाला, राजा आम्हाला बी तुमच्या खेळात घ्या की सामील करून. राजाने विचारलं, काय येतं तुला? सगळं येतं जी. कसला बी आवाज काढतो, कोणाची बी नक्कल करतो. राजा वेषांतर तर असा करतो की तुम्ही बी ओळखायचा नाही. राजांना पटलं वाटलं माणूस कामाचा, असं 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 मग चल ये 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 आत्तापासूनच आमच्या खेळात ये. असं बहिर्जी घुटमळला. म्हटला, राजा उद्यापासून येतो की जी. का नाही, बापाला सांगावा गेला असता राजा, बापाला सांगून उद्यापासून येतो की जी. राजा म्हणले, ठीक आहे, ये उद्यापासून. बहिर्जी जायला निघाला. पाच सहा पावलं गेला. अचानक काय वाटलं पुन्हा ठाऊक, बहिर्जी पुन्हा माघार आला. राजांना म्हणाला, राजा एक सांगू का जी? राजा म्हणले, बोल. नाही, कुणी अनोळखी माणूस आला तर तुम्हाला कळावं म्हणून तुम्ही झाडावर जो पोऱ्या उभा केलाय त्याला सांगा, ह्या दिवसात मोर वरडत नाही ते.
नाही कुणी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा. तो विचार करायचा, या दिवसात जर मोर ओरडतच नाही तर आवाज आला कुठनं? आयता गवसून जात. राजाने माणसं गोळा.